शिवजयंती एकोणीस फेब्रुवारी या निमित्त अतिशय सुंदर आणि सोपे भाषण आहेत, आपल्या लहान मुलांना नक्की द्या. सर्वांना नमस्कार आणि जय शिवराय. आदरणीय गुरुजन, मान्यवर आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज आपण येथे एकत्र आलो आहोत एका महान योद्ध्याची जयंती साजरी करण्यासाठी, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे एक फक्त नाव नाही, तर तो एक विचार आहे. शौर्य, पराक्रम आणि स्वाभिमान यांचे प्रतीक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊ मा मासाहेबांच्या प्रेरणेतून आणि संस्कारातून घडलेला हा वीर युगपुरुष होते. स्वराज्याची संकल्पना घेऊन त्यांनी अन्यायाविरुद्ध लढा दिला. त्यांचे राज्यकारभार कौशल्य, गनिमी कावा आणि किल्ल्यांची रणनीती संपूर्ण जगासाठी आदर्श आहे. त्यांनी केवळ तलवारीच्या जोरावर नव्हे, तर नीतिनियम आणि लोककल्याणकारी धोरणांनी हिंदवी स्वराज्य उभे केले. शिवजयंती साजरी करणे म्हणजे केवळ उत्सव नाही, तर त्यांच्या विचारांचे अनुसरण करणे. त्यांच्या शिकवणीमधून आपण एकता, प्रामाणिकपणा आणि धैर्य ह्या सर्व बाबी आपल्याला शिकायला हवे. ते आपल्या आचरणात सुद्धा आपण ते आणले पाहिजे. आजच्या पिढीने शिवरायांचा आदर्श घेतला तर आपल्या समाजात परिवर्तन घडू शकते. चला, आजच्या या पवित्र दिवशी आपण सर्वजण ठरवूया की शिवाजी महाराजांच्या स्वराज्यांच्या स्वराज्याच्या तत्वांना आपलेसे करून प्रामाणिकपणे देशसेवा करू. या महान योद्ध्याला विनम्र अभिवादन करून माझे भाषण संपितो. जय भवानी, जय शिवाजी. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. नवनवीन व्हिडिओ असे भाषणाचे पाहत राहा.